नमस्कार, P P R न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष कांबळे. डॉक्टर ऋचा रुपनर पाटील यांची गेल्या आठवड्यामध्ये यांनी आत्महत्या केली आणि ती आत्महत्या का केली, तर पैसा ज्या रुपनर कुटुंबाच्या एवढ्या मोठ्या प्रॉपर्टी असताना सुद्धा त्यांनी ऋचा रुपनर यांच्या नावे असलेली पंढरपूर येथील प्रॉपर्टी गहाण ठेवण्यासाठी किंवा ती विकण्यासाठी त्यांना दबावतंत्र वापरलं, या कारणास्तव त्यांनी आत्महत्या केली असं कुटुंबियांचं मत आहे. आज पंढरपूर येथे जिल्हाधिकारी तसेच एस पी यांनी या ठिकाणी येऊन निवेदन स्वीकारलेलं आहे. या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातील सर्व डॉक्टर उपस्थित आहेत. तर ऋचा रुपनर यांच्या नातेवाईकांचं काय मत आहे यावरती आपण जाणून घेऊयात. आपल्याबरोबर मयत ऋचा रुपनर यांचे भाऊ धीरज पाटील आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात नक्की काय प्रकरण आहे. ऋचा रुपनर यांच्या आत्महत्येला जवळपास पाच ते सहा दिवस उलटून गेले, पोलिसांनी काय कारवाई केली आतापर्यंत,
हे पोलिसांचं जी कारवाई आहे त्याच्याबद्दल आम्ही बिलकुल संतुष्ट नाही आहोत. अन्यथा आम्हाला असं वाटतं की ते राजकीय दबावाखाली काम करतायत.
काय दबाव असू शकतो?
सर्वप्रथम आम्ही शनिवारी एफ आय आर नोंद केली. ते म्हणतायत की आम्ही दोन दिवस उशिरा नोंद केली. खरं कारण हे आहे की त्यांनी आम्हाला सांगितलं की पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट येऊ द्या, त्याच्यानंतर तुम्ही करा, तुम्हाला सात दिवसाची मुदत आहे, एकदा तुमचे कार्य होऊ द्या मग करा. म्हणून आम्ही तिसरा झाल्या झाल्या तिथे गेलो आणि आम्ही एफ आय आर नोंद केली शनिवारी.
एवढा सेन्सिटिव्ह विषय असताना सुद्धा पोलीस यामध्ये लक्ष घालत नाहीत. काल पूर्ण आपल्या पंढरपूर तालुक्यातील डॉक्टर पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडून होते, तरी सुद्धा पोलीस का लक्ष देत नाहीत? काय याचं मग कारण असं?
ह्यांना शंभर टक्के राजकीय दबाव आहे.
राजकीय जर एवढ्या मोठ्या विषयामध्ये पोलीस राजकीय दबावाला बळी पडत असतील तर सर्वसामान्यांचं काय होणार? पुढे आपली मागणी काय आहे?
आम्हाला एक फेअर प्रोब, एक ट्रान्सपरंट प्रोब, निष्पक्ष ही अशी कारवाई पाहिजे, जे की सांगोला पोलीस स्टेशनमध्ये शक्य नाही. म्हणून आमची अशी मागणी आहे की हा जो तपास आहे हा हायर ऑथॉरिटी किंवा क्राईम ब्रांचकडे द्यावा आणि असंच निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना आज दिलं आहे.
तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांची बदली वगैरे काय तुम्ही मागणी केलीत का?
तो हे ह्याच्यामध्ये जर ते दोषी असतील तर निश्चितच त्यांचं तसं केलं पाहिजे.
एस पी साहेबांकडे आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे तुम्ही काय मागणी केली?
एस पी साहेबांकडं आणि जिल्हाधिकारी साहेबांकडं त्यांना आम्ही ही कल्पना दिली की हे जो प्रोब आहे हा ट्रान्सपरंट प्रमाणे होत नाही आहे, राजकीय दबावाखाली होतोय, म्हणून कृपा करून ह्याची जे इन्व्हेस्टिगेशन आहे हे सांगोलातनं बाहेर काढून हायर ऑथॉरिटीकडे द्यावे, जेणेकरून कुठलाही त्यांच्यावरती प्रेशर नसणार.
अ, जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्याला काय आश्वासन दिलं?
जिल्हाधिकारी साहेबांनी आणि एस पी साहेबांनी दोघांनीही याचं या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं गेलं दिलं आहे आणि त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की कुठल्याही परिस्थितीत जे प्रोब असणार आहे, ट्रान्सपरंट प्रोब असणार आहे आणि जे त्यांच्याकडनं जे काही कारवाई करता येईल किंवा मदत करता येईल ते आम्हाला नक्की करतील.
अ, आपल्याबरोबर सुनील कारंडे डॉक्टर आहेत, त्यांचंही यामध अ, यामध्ये काय मत आहे जाणून घेऊयात. अ, सर, काल तुम्ही अ, एवढं पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडला, त्यानंतर आज एस पी साहेब आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे अ, तुम्ही मागणी करत आहात, तर आरोपींना कधी अटक होईल?
आरोपींना <clears throat> तसं आम्ही निवेदन दिलं त्यावेळेस आणि सांगितलं आम्हाला चोवीस तासाच्या आत आरोपीला अटक केलीच पाहिजे. जर अटक नाही झाली तर आम्ही पंढरपूर सगळं बंद ठेवू मेडिकल सिस्टीम, किंवा आम्ही एक मोठा मोर्चा काढू पोलीस स्टेशनवरती किंवा सांगोल्यामध्ये आम्ही मोर्चा काढून परत तुम्हाला तसं प्रेशराईज करू.
अ, यामध्ये जे अ, सूरज रुपनर यांचे वडील आहेत भाऊसाहेब रुपनर, यांच्या विरोधात काय कारवाईची मागणी आपण केलीत का?
ज्या अर्थी आठ तारखेला आम्ही एफ आय आर नोंदवली आणि तरी काल आम्ही अकरा तारखेला गेलो तर चार दिवस झालं अटक केली नाही. मग त्यांच्या काही नोट्समध्ये असं सापडलं की त्यांच्याही भाऊसाहेब रुपनर आणि आईनं काहीतरी त्रास दिलेला आहे मुलीच्या नोट्समध्ये. मग आम्ही आग्रह धरला की त्यांना हे करा, सह आरोपी करा आणि त्यांना अटक करा लगेच, तो सापडत नाही तर. त्याशिवाय आम्ही पुरवणी जबाब तिथं दिला आमच्या पाटील कुटुंबियांनी आणि पोलिसांना आम्ही तिथं तटस्थ बसलो की त्यांना तर अटक केलीच पाहिजे, नाहीतर आम्ही निघणार नाही म्हणून पोलीस स्टेशनमधून. मग त्यावेळेस त्यांनी धरून आणलं.
याकडे आपण हत्या म्हणून पाहताय की आत्महत्या म्हणून?
दोन्ही गोष्टी कसं आहे ते डाऊटफुल आहे. ज्या अर्थी एखादी गोष्ट एखादी व्यक्ती हँगिंग करतात तिथं पोलीस स्टेशनमधले पोल पी आय जातात, कोणतर पंच बोलवतात, त्याचा स्पॉट पंचनामा करतात आणि स त्याच्यानंतर कळतं की बाबा हे साधारणपणे हँगिंग आहे नाही हँगिंग, किंवा पी एमचा रिपोर्ट येतो, एक्सटर्नल फीचर्स येतात.
काय रिपोर्ट काय आला?
रिपोर्टमध्ये असं आहे की हँगिंग ड्यू टू अस्पॅक्सिया एक आहे आणि दुसरी गोष्ट इंजुरी आहेत, काही गुडघ्याला जखमा लागल्या, याचा अर्थ जखमा आहेत म्हणजे कुठंतरी मारहाण काय तर प्रॉब्लेम झालेला असणारच आहे. त्यामुळं हत्याही असू शकते असे की आमच्या डॉक्टर फील्डमध्ये चर्चा चालू झालेली आहे ते. तर ह्याचा थांगपत्ता अजून पी एम रिपोर्ट किंवा इन्व्हेस्टिगेशन ज्यावेळेस बदलतील त्या पोलीस स्टेशनपासून दुसऱ्या चांगल्या एखाद्या C B C I D किंवा स्पेशल ब्रँचला दिल्यानंतर त्यावेळेस निघ निघेल किंवा डॉक्टर सूरज रुपनरला अटक केल्यानंतर त्याची चौकशी केल्यावर कळेलच आपल्याला डिटेलमध्ये.
सूरज रुपनर यांचा जो शेजारीच असणारा फॅबटेक हॉस्पिटल तसेच त्यांची एक पतसंस्था ते सध्या चालू आहे, तर याच्यावरती कारवाई अद्याप कोणी केलेली नाही, यावर काय मग?
ॲक्च्युली हा राजकीय दबावच असतो. पोलिसांनी ती करायलाच पाहिजे, इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट म्हणून सगळ्या बघायला पाहिजेत, बंद करायला पाहिजेत. जोपर्यंत पूर्ण तपास होत नाही तोपर्यंत सील करायला पाहिजेत आणि बघावं कुठं काय पुरावे सापडतेत का, अजून काय कुठे लिहिलेलं आहे का वगैरे, जेणेकरून आमच्या रुचाला तो न्याय मिळेल.
अ, त्यांच्या अ, जे आता मुलं आहेत अ, ती मुलं सध्या कोणाकडे आहेत काय?
मुलं सूरज डॉक्टर डॉक्टर सूरज रुपनर यांच्या नातेवाईकांकडेच आहेत.
त्यांची काय मागणी परत तुम्ही केलीत का काय?
नाही, त्याची आम्ही नक्कीच मागणी करणार आहोत की त्यांचा ताबा हा आमच्याकडे द्यावा.
तर हे होते आपले अ, पंढरपूरचे सुप्रसिद्ध डॉक्टर अ, पाटील आणि कारंडे सर. अ, निश्चितपणे या घटनेकडे अ, राज्य सरकारने गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. गृहमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे. आज महिला डॉक्टरसुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात आलेले आहेत.
आता गुंडेवार, ऋचा रुपनर पाटील हिच्या मृत्यू मृत्यू जो अकस्मात झाला आहे, अनैसर्गिक आहे, त्यासाठी आवाज उठवायला आज इथे उभी आहे. एफ आय आर झाल्यावर इमिजिएटली अरेस्ट ही व्हायलाच पाहिजे. आज बहात्तर तास होऊन गेले तरी फक्त सूरज रुपनरचे वडील जे आहे भाऊसाहेब रुपनर त्यांची अरेस्ट झाली आहे. सूरज रुपनर ट्रेस पण होत नाहीये आणि त्याचे महत्वाचे जे कागदपत्र असतात जसं पासपोर्ट आहे, इमिग्रेशन आहे, ते काहीही पेपर्स पोलिसांनी जप्त केलेले नाही. या बाबतीत आम्हाला डॉक्टर लोकांना असं स्ट्रॉंगली वाटतं की पोलीस खातं हे विकल्या गेलेलं आहे आणि आम्हाला वाटतं की सांगोला पोलीस स्टेशन पोलिसांच्या हातून ही केस काढून घेऊन क्राईम ब्रांचकडे ही द्यायला पाहिजे. याच्यासाठीच निवेदन द्यायला आज आम्ही इथे जमलो आहे. एस पी साहेब, कलेक्टर साहेबांना आम्ही याचं निवेदन दिलेलं आहे आणि लवकरच हे सगळं होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि आमचं ए मी रुचाला खूप जवळनं जाण जाणत होते. ती माझी पेशंट होती, तिची पहिली डिलिव्हरी माझ्याकडेच झाली होती आणि तिला न्याय मिळावा एवढंच आमची अगदी आंतरिक मागणी आहे. जे झालं त्याला कोणी वापस करू शकत नाही, पण अशा घटना आपल्या समाजात वारंवार होऊ नये यासाठी तरी सगळ्यांनी जागरूक राहायचं आहे. आपल्या मुलींकडे अतिशय कटाक्षाने बघायचं आहे.
पंढरपूर ड्रीमची अध्यक्षा आणि पाटील परिवाराची अगदी जवळची संबंधित. ज्यावेळी रुचाला मी लहानपणापासून ओळखते आणि पाटील परिवाराशी पण माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, त्यामुळे ही मुलं लहान असल्यापासून कशी होती हे माहिती आहे. लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी त्यांच्या त्या रुचाच्या बाबतीत खटके उडायला लागले. आम्ही सगळ्या आमचे पंढरपूरचे जेवढे सामाजिक क्लब आहेत, महिला मंडळ आहेत आणि समाजाप्रती आपलं कुठंतरी योगदान आहे असं दाखवणारे जे मंडळ किंवा संस्था आहेत, हे सर्वजण ऋचा रुपनर हिच्या मृत्यूचा छडा लावल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
इनरव्हील क्लब अ, पंढरपूरच्या प्रे मी प्रेसिडेंट अनुराधा हरिदास आणि ह्या माझ्या अ, सहकारी आहेत. आज अ, आपल्या पंढरपूरची लेक हिच्यावर जो अन्याय झालेला आहे आणि त्याचा तपास अजूनही लागत नाही, त्याचा निषेध नोंदवण्याकरता आज आम्ही इथे एकत्र जमलेलो आहोत. आणि आम्ही डॉ- डॉक्टर संघटना जी त्या तिच्या अ, मृत्यूची चौकशी करण्यासाठी अ, जे धडपड करत आहे त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. हेच जिल्हाधिकारी साहेब अ, आणि I am एचे सर्व अध्यक्ष वगैरे यांना आम्ही पाठिंबा दर्शवण्यासाठी इथं उपस्थित आहोत आणि आमच्या लेकीला नक्कीच न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही पाहिजे ते प्रयत्न करण्यास तयार आहोत, ही अ, ग्वाही आम्ही देतो.
मी आरती बसवंती, जिल्हा प्रमुख. काल मी सकाळपासून पाटील परिवाराबरोबर होते. अक्षरशः आम्हाला असं जाणवत होतं की प्रशासन आम्हाला साथ देत नव्हती. आणि आत्ताच माझी मैत्रीण डॉक्टर सुजाता गुंडेवार म्हटले की रुचाला आत्म्याला शांती, आत्म्याला शांती कधी मिळणार? सूरज रुपनरला ज्यावेळेस फाशीवर चढवतील त्यावेळेस रुचा रुपनरला आत्म्याला शांती मिळणार. आणि हे सुद्धा आमच्या सगळ्यांकडनं हेच मागणं आहे. आणि आम्ही सर्वजण पाटील परिवाराबरोबर आहे. आम्हीच काय, आमच्या शिवसैनिक शिंदे गट, एकनाथ शिंदे साहेब सुद्धा आताच बावीस तारखेला नीलमताई गोरे सुद्धा येणार आहेत त्यांना भेटण्यासाठी व रुपालीताई मॅडम सुद्धा येणार आहेत स्वतः की पाटील परिवारांना भेटण्यासाठी. आणि हेच मी मागणं करते. काल आम्ही सकाळपासून त्यांच्याबरोबर थांबून सूरज रुपनरच्या वडिलांना अटक केल्याशिवाय आम्ही सुद्धा तिथून हललो नाही. आणि आता तातडीने आता सूरज रुपनरला सुद्धा लवकरात लवकर अटक करावं हेच आमची सर्वांची मागणी आहे.